शरद पवार आणि अजित पवार हे सोबत आले पाहिजे अशी इच्छा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मातोश्रीनं व्यक्त केली होती. यावर अजित पवार गटाचे नेते खासदार प्रफुल्ल पटेल यांनी प्रतिक्रिया दिली आहे. आमचे राजकीय मार्ग जरी वेगळे केले असले तरी पवार साहेबांप्रती आम्हाला नेहमीच आदर आहे. पवार कुटुंब एकत्र आलं तरी आम्हाला आनंदच होईल, असंही पटेल यांनी म्हटलं आहे.
आम्ही शरद पवार साहेबांना सदैव दैवत मानत आलेलो आहो. आम्ही जरी राजकीय आमच्या काही वेगळा मार्ग स्वीकारला असेल तरीही आम्हाला पवार साहेबांच्याबद्दल सदैव आदर राहिलेला आहे, राहणार आहे. आणि त्यामध्ये जर एकत्र आले किंवा त्यांच्या कुटुंब, पवार कुटुंब एक झालं तर आम्हाला अत्यंत आनंदच वाटेल. आणि मी पवार कुटुंबाचा एक सदस्य म्हणूनच स्वतःला समजतो आणि त्यामुळे मलाही या बाबतीत आनंद होईल जर हे सगळं घडून येईल. माझ्या एवढंच म्हणणं आहे की सन्मान कुठे कमी होणार नाही. आता परत भविष्यवाणी उद्या काय होईल ते मी आज करत नाही. एवढंच सांगेल की आम्ही चांगले संबंध ठेवायचा आम्ही आमच्याकडून तर नक्कीच प्रयत्न करू. पवार साहेबांच्याकडे अजितदादा आणि आम्ही सगळेच त्यांच्या वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी गेलो. अनेक लोकांनी तर्कवितर्क काही त्याच्यात पॉलिटिकल काही नाही. एवढंच म्हणतो की आम्हाला संबंध त्यांच्याबरोबर एक ते आमच्या पितृतुल्य आहे, त्यांच्याबरोबर तसेच आम्हाला संबंध ठेवायचे.
तर राज्यात नुकतंच नवीन सरकार स्थापन झालं असून पालकमंत्रीपद वाटपाबाबत येत्या दोन चार दिवसात मार्ग निघणार आहे. काळजी करू नका, सर्व ऑल is वेल होणार असल्याचंही पटेल यांनी सांगितलं.
आता लवकरच हे सगळ्या गोष्टी म्हणजे ठरवण्यात जाणार आहे आणि काही फार काही दिवसाचे वेळ नाही आहे. आता दोन चार पाच दिवसामध्ये आता सगळे सुट्टीवर होते, बऱ्याच दिवसाच्या मेहनतीनंतर इलेक्शन आणि त्याच्यानंतर मंत्रिमंडळाच्या स्थापन करण्यासाठी दिवस गेले. त्यामुळे आता नवीन वर्षामध्ये एक नवीन सुरुवातही होईल. त्यामध्ये तुम्हाला सगळं म्हणजे ऑल वेल आमच्या maharashtra मध्ये महायुती सरकारच्या माध्यमातून खूप चांगली अजून योजना येणार आहे, चांगले काम होणार आहे. सगळ्यांना सुख समाधान आणि प्रगती ही कसं मिळू शकते त्याच्यासाठी आमची महायुती सरकार देवेंद्र फडणवीस, एकनाथजी शिंदे आणि अजित पवार काम करणार आहे. आणि जे काही आम्ही लोकांना सांगितलेलं आहे येणाऱ्या काळामध्ये वेळ आहे, आमची सरकार पाच वर्षासाठी आम्ही लोकांनी निवडून दिलेली आहे आणि स्थिर सरकार आहे, प्रगतिशील सरकार आहे, लोकांना गोरगरिबांना न्याय देणारी सरकार आहे. त्या विषयामध्ये कोणाला काही शंका ठेवण्याचं कारण नाही. सगळं या दोन हजार पंचवीस पासून ऑल वेल maharashtra मध्ये आपल्याला दिसायला लागेल.